होऊ घातलेल्या आहेत आणि त्या निवडणुकीच्या अनुषंगाने कराड शहराचा विकास व्हावा, त्याचबरोबर कराड शहरातले अनेक वर्षापासूनचे जे प्रलंबित प्रश्न आहे त्याला महायुती सरकारच्या माध्यमातून बळ मिळावं, सहकार्य मिळावं, याच्यासाठी आदरणीय कॅप्टन इंद्रजीत गुजर साहेब, आदरणीय आप्पासाहेब माने आणि त्याबरोबर आदरणीय संजयजी यांचा देखील प्रवेश झाला. आणि अनेक वर्षापासनं कराडमध्ये चांगल्या पद्धतीचं महिला संघटन आणि नगरपालिकेमध्ये देखील महिला व बालकल्याण सभापती म्हणून ज्यांनी काम पाहिले, सातत्यानं महिलांमध्ये एक ऊर्जा देणारा चेहरा म्हणून याच्यासाठीचा आमचा प्रयत्न राहणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये सगळ्यांना चर्चा सगळ्यांशी करून त्यातून कसा तोडगा काढता येईल नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं, याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत.